नमस्कार. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मनोज जरांगे पाटील यांचं जे आंदोलन होतं ते यशस्वी झाल्याचं त्यांनी सांगितलं आहे. मराठे जिंकले अशी घोषणा आता त्यांनी मुंबईमधून केली आहे. नेमकं काय घडलंय सविस्तरपणे जाणून घेऊया. मनोज जरांगे पाटील 29 ऑगस्ट पासून मुंबईतील आझाद मैदानावरती उपोषणावरती बसले होते. सुरुवातीला सरकारने त्यांच्या मागण्यांचा विचार केला नाही, त्यांच्याशी चर्चा केली नाही, पण आंदोलनाने आक्रमक स्वरूप धारण केल्यानंतर कोर्टाने हस्तक्षेप केला होता आणि या प्रकरणामध्ये कोर्टाने आदेश दिला होता की लवकर मुंबई रिकामी करा. त्यामुळे सरकारची तसेच मनोज जरांगे पाटील यांची अडचण झाली होती. पण आता यामधून सरकारने मार्ग काढला आणि आज सरकारच्या समितीने मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे. या भेटीमध्येच मनोज जरांगे पाटील यांच्या 5 मागण्या सरकारकडून मान्य करण्यात आल्या आहेत. नेमक्या त्या कोणत्या मागण्या त्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. जरांगे पाटलांनी मागणी केली होती की हैदराबाद गॅजेटियरला मान्यता द्या आणि ही मागणी आता मान्य करण्यात आली आहे. दुसरी त्यांची महत्वाची मागणी होती की मराठा आंदोलकावरील गुन्हे मागे घ्या. ही मागणी सुद्धा आता सरकारने मान्य केली आहे आणि सप्टेंबर अखेर गुन्हे मागे घेणार आहे. तिसरी महत्वाची मागणी होती सातारा गॅजेटियर लागू करा. त्या बाबतीमध्ये सुद्धा सरकारने सकारात्मकता दाखवली आहे आणि महिन्याभरात ते लागू करणार सांगितलं आहे. त्यानंतर चौथी मागणी होती आंदोलनासाठी बलिदान देणाऱ्यांना मदत करा. या बाबतीमध्ये सुद्धा सरकारने मोठी घोषणा केली आहे. बलिदान देणाऱ्यांना आता सरकार 15 कोटी रुपयांची मदत करणार आहे. पाचवी आणि शेवटची महत्वाची मागणी म्हणजे 58 लाख कुणबी नोंदी सापडल्या होत्या आणि या बाबतीतल्या याद्या ग्रामपंचायतीत लावा अशी मागणी जरांगे पाटलांनी केली होती. ही मागणी सुद्धा आता सरकारकडून मान्य करण्यात आली आहे. त्यामुळे 5 महत्वाच्या मागण्या मनोज जरांगे पाटील यांच्या मान्य झालेल्या आहेत आणि म्हणूनच जरांगे पाटलांनी घोषणा केली आहे की आपला विजय झाला आहे. या बाबतीतले GR लवकर काढा, एक तासाभरात मुंबई रिकामी करतो असं त्यांनी वचन दिलं आहे. मराठा आंदोलकांसाठी आणि मनोज जरांगेंसाठी एक मोठा विजय मानला जातोय. तर मंडळी, या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.